हॅलो.
हां, बोला.
हां, सुनीता ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ताई. <chuckles>
हां, <chuckles> अनुभव शेअर करायचा होता.
हां, हां, हां.
हां, हां. मागे मागल्या वर्षी केला होता एक अनुभव मी शेअर. अ, मोठ्या मुलाच
अच्छा, मग एवढा उशिरा केला दुसरा अनुभव?
हो, <chuckles> आता छोट्या मुलाचा.
<chuckles> अच्छा, अच्छा.
तेव्हा पण संकल्प करूनच केला होता. नाही, अनुभव तर पुष्कळ आले, <chuckles> पण तो करण्यात नाही आले बरेचदा आणि कॉलही नाही आला.
अच्छा. हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां.
तर अ, मोठ्या मुलाचा माझं नाव आलेच असेल तुम्हाला माहीत. हां.
हो, हो. आलं. तुम्हाला सांगायचंय का?
हो. हो, नाही, नाही, नाही. <chuckles> नाही.
हं, कुठून बोलताय तेवढं सांगता?
अ, नाही ठीक आहे. अ, हो तुम्हाला <chuckles> तर अ, मागल्या वर्षी मोठ्या मुलाला नोकरीसाठी मी संकल्प केला होता, की तुम्हाला म्हणजे नोकरी लागली तर तुम्हाला अनुभव शेअर करेल.
बरं, बरं.
तर त्याप्रमाणे नोकरी लागली तर हां, मी केला.
हां, हां, हां.
तसंच आता छोट्या मुलाचा यावर्षी झालंय. मी यावर्षी पण संकल्प केला होता, की तुम्हाला अ, म्हणजे त्याला नोकरी लागली, की सुनीताताईला हा अनुभव शेअर करेल.
अरे वाह! हं. अच्छा. हां, हां.
हां, त्याला पण छान जॉब लागला. हं.
अरे वाह!
हां, आणि मस्त म्हणजे मागल्या एक दीड महिना झाला तेव्हापासून बरेचदा कॉल करायचं ते.
<chuckles>
मी एकदा टाकलाही होता मेसेज, मला थोडं जमत नव्हतं.
हां.
हं, काही अडचणी असल्यामुळे सासूबाई वगैरे आहे एटी फाइव्ह इयर्स, थोडा अल्झायमर पेशंट आहे.
हां, हां, हां. हां.
त्याच्यामुळे ते थोडंसं मॅनेज करून वेळ जमतच नव्हती.
अरे बापरे! त्या अल्झायमर पेशंटचं फार कठीण असतं.
हां. हो, तेच त्याच्यामुळं बरेचदा प्रयत्न केला.
हं.
हं.
कशी आहे पण त्यांची तब्येत?
आता हां, तब्येत चांगली आहे. तेच थोडं आता सिस्टर वगैरे ठेवून म्हणजे सांभाळावं लागतं थोडं. हां.
सिस्टर ठेवायला लागली?
हो, डे नाईटचे सिस्टर्स आहेत सध्या. हं.
अरे बापरे! हो का?
त्यावेळेस म्हणजे हो, आतापर्यंत थोडं हं, ठीक होतं. आता कळत होतं त्यांना आता थोडं हां, जसं-जसं एज होते तसं त्याच्यामुळं आता हं.
बापरे! हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
हो.
कठीण असतं ना. आता किती वय आहे त्यांचं?
त्यांचं एटी फाइव्ह सुरू आहे आता.
अरे बापरे!
हं.
अरे वाह!
त्याच्यामुळे त्या पण टीचर होत्या, सासरे पण टीचर होते. सासरे एकवीस वर्ष झाले वारले.
अरे वाह, वाह, वाह!
हं. आणि हो, एकवीस वर्ष झाले वारले.
एवढे वर्ष झाले? बापरे, बापरे!
हं, त्यापासून आता हो, हो.
काळजी घ्या पण त्यांची ताई.
काळजी अ, घेते ना त्यांचा हां, म्हणजे आशीर्वाद पण आहेच.
हं. हो, हो, हो.
<chuckles> हो, तेच ना.
हो, हो, हो. खरं आहे. आणि मग हे मुलासाठी तुम्ही कोणाकडनं सेवा घेतलेली ताई?
हं. नाही, सेवा नव्हती घेतली. मी असंच आपले अनुभव तुमचे ऐकते ना मी नेहमी. हं, जेव्हापासून म्हटलं होतं ना तुमच्यामुळेच मागल्या अनुभवामध्ये सांगितलं होतं, की तुमच्यामुळेच मी या म्हणजे याच्या याला हे झालं मला स्वा स्वामी सेवा कळली.
हां, हां.
अनुभव ऐकून व्हिडिओ बघूनच.
हो, हो, हो. हो, हो, हो.
हां, त्याच्यामुळे मग तसेच आपण ऐकतो ना, की संकल्पयुक्त सेवा कशी करायची आणि काय करायचं तसं मी केले आणि मग <chuckles> तर ते छान अ, म्हणजे प्रचिती हं.
हो. मग तेच म्हणते मी. माझं म्हणणं तेच आहे सगळ्यांनी असे अनुभव ऐकून पण सेवा केली तर मिळते.
हो.
कारण काय दादा पण किती फोन उचलतील हो ताई.
हां. बरोबर, बरोबर. हो ना.
नाही का? कारण अ, कंटिन्यू, कंटिन्यू त्यांचं पण थोडंसं आहे की नाही आता त्यांना पण काही प्रायव्हसी.
आपलं असं हां. हो, हो. बरोबर आहे. नाहीतर काय.
आणि फोन चालूच असतात त्यांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
चालूच असतात कंटिन्यू.
हो.
हो. खूप सारे.
खूप छान ताई हां, मी शेअर करते.
तेच. हं. बरं, धन्यवाद ताई.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.